सोलापूर येथे टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र संलग्न टेनिस क्रिकेट असोसिएशन भारत यांच्या वतीने सतरा वर्षाखालील मुलांची राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा पार पडली. तब्बल बत्तीस जिल्हा संघाच्या सहभागातून प्रथमच उतरलेल्या सांगली महापालिका संघाने उत्तुंग कामगिरी करत पाचवा क्रमांक पटकावला. या संघाचे नेतृत्व ओम अशोक सकपाळ यांनी कर्णधार म्हणून यशस्वीपणे केले. त्यांच्या आणि सहकारी वरद मोहन माने यांच्या उल्लेखनीय खेळीच्या जोरावर दोघांचीही उत्तर प्रदेशातील मथुरा येथे होणाऱ्या राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. या यशामागे अध्यक्ष व शाळा समितीचे उपमहापौर प्रशांत मजलेकर यांचे सहकार्य, तर क्रीडा शिक्षक सचिन हरोले, राजेंद्र कदम, विजय बिराजदार आणि कोच विजय वावरे यांचे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापक संजय बिरनाळे, उपमुख्याध्यापक गोरक्ष भोसले, पर्यवेक्षक अनिल कुदळे व शिक्षक सचिन रुईकर यांनी सतत प्रोत्साहन दिले. याशिवाय तेली समाज राष्ट्रीय उपाध्यक्ष विजय सकपाळ यांनीही ओम सकपाळला वेळोवेळी सहकार्य केले. यावेळी प्रशांत मजलेकर यांनी सांगितले की सांगलीच्या क्रीडा इतिहासात ही निवड अभिमानास्पद ठरली असून शहराच्या टेनिस क्रिकेटला नवी उंची मिळाली आहे.
सांगली हायस्कूलचे दोन आमचे विद्यार्थी स्टेट लेवलला क्रिकेटमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. एक म्हणजे ओम संकपाळ आणि वरद मोहन माने यांनी गेल्या महिन्यामध्ये जो स्पर्धा झाल्या त्यामध्ये सांगलीचं नेतृत्व केलं ओमनी, सांगलीच्या टीमचं, आणि एक चांगला खेळ करून स्टेट लेवलला सिलेक्ट झाला आहे आणि त्या माध्यमातून त्यांचंही नाव आणि सांगली हायस्कूलचे नाव लौकिक केलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला पुढील आयुष्यासाठी बेस्ट ऑफ लक देतो दोघांना पण. Thank you.
Mane. आम्ही सांगली हायस्कूल सांगली येथे शिकतो. आम्ही मागच्या महिन्यामध्ये मा मागच्या महिन्यापर्यंत अकलूज येथे एक मॅचेससाठी गेलो होतो, टेनिस मॅचेससाठी. तिथे तीन चार चार मॅचेस खेळलो. चारमधून आम्ही दोन जिंकलो, दोन हरलो. पण ते जे दोन मॅचेस जिंकले त्यातनं चांगलाच एक्सपिरियन्स वगैरे भेटला. त्यासाठी आम्ही प्रॅक्टिस वगैरेही खूप केली होती. बऱ्याच जण आमच्या पूर्ण आमच्या पूर्ण टीम लोकांमधनं सगळ्यांनी आपापलं नेतृत्व चांगलं केलं होतं. त्यामुळे आम्ही ते दोन मॅचेस ज्या जिंकलो तो एकदम भारी जिंकलो. आता इथनं पुढं आमचं सिलेक्शन नॅशनलसाठी मथुरा येथे झाले, उत्तर प्रदेशमध्ये. त्यासाठी आम्ही बारा ता बारा सप्टेंबरला वगैरे तिथे जाय जायचं.
Very good.